राज्य अधिकारी आणि कर्मचारी संदर्भात दिनांक 30 मे 2025 रोजी निर्गमित करण्यात आले आहेत 3 महत्त्वपूर्ण शासन निर्णय. दिनांक 30 मे 2025 रोजी राज्य अधिकारी आणि कर्मचारी यांच्या संदर्भात 3 महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. पहिला शासन निर्णय, नियुक्त्या रद्द करून बदलीने पदस्थापना. डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशनवरील अधिकारी आणि कर्मचारी यांच्या नियुक्त्या रद्द करून बदलीने पदस्थापना देण्याबाबत कृषी व पदुम विभाग मार्फत दिनांक 30 मे 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर दुसरा शासन निर्णय असा आहे, विभागीय पदोन्नती समितीची पुनर्रचना. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या दिनांक 30 मे 2025 रोजीच्या शासन निर्णयानुसार गट अ व ब पदावर पदोन्नती देण्यासाठी गठीत करण्यात आलेली विभागीय पदोन्नती समितीची पुनर्रचना करण्याबाबत दिनांक 24/3/2025 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयात ज्या जागी गट अ व गट ब असे नमूद करण्यात आलेले आहे त्याऐवजी केवळ गट अ असे वाचावे अशी बाब नमूद करण्यात आलेली आहे. आणि तिसरा शासन निर्णय असा आहे, थकीत वेतन अदा करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दिनांक 30 मे रोजी निर्गमित शासन निर्णयानुसार विशेष शिक्षकास त्यांच्या नियुक्ती दिनांकापासून ते नोव्हेंबर 2023 पर्यंत करण्यात आलेल्या कामाचे थकीत वेतन अदा करण्याकरिता रुपये 29,27,327 रुपये इतका निधी उपलब्ध करून देण्यास सदर शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात येत आहे. या संदर्भातील तीनही GR आपण सध्या ब्रह्मांड न्यूजच्या स्क्रीनवर बघत आहात. धन्यवाद.